गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये एकूण तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यामध्ये कोण होतोय विजेता? बैलांच्या बरोबर ड्रायव्हरांचा कस लागला पणाला. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल. तास क्रमांक सहा वरून धरलेली गाडी मसापासून प्रियांश मोरे अमरापूर शिवगोल्ड ओडीचा आनंद बनसोडे विहापूर ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि तास क्रमांक सात वर धरलेली गाडी बापूराव यशवंत पवार आंबेगाव ही गाडी मेगा सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.
सुंदर गाडी गाडी पळाली, डावीला पळाला.